फायनल मित्रांनो पोहोचलो आपण खाडीवरती आणि जे आपण आज टेक्निक वापरणार आहोत खेकडे पकडण्यासाठी ती वेगळी असणार आहे मित्रांनो. जाला वगैरे लावून आपण खेकडे पकडणार आहोत. वाट एकदम डेंजर आहे.
निघाले.
ही बा हाय वाट, पॅक झाली पूर्ण वाट.
झाडं जास्त
आवडी आरामात आहे. तो म्हणजे जाला लावून खेकडे पकडणार आहोत, मजा येणार आहे. जाल्याला आपण घास बांधू. म्हणजे पगोलीने वगैरे खेकडे पकडताना भरपूर आपण व्हिडिओ बनवल्यात, तर आज थोडी वेगळी टेक्निक वापरू खेकडे पकडण्यासाठी, म्हणजे खाडीतले खेकडे. तर जाला लावू आपण, जाल्याला घास लावू. म्हणजे जेव्हा भरती चढेल आणि खेकडे वरती चढतात त्या टायमाला त्या जाळ्यामध्ये खेकडे अडकतील घास खायला आल्यानंतर. तर अशी आपण आज टेक्निक वापरणार आहोत. तर चला जाऊ पटापट, भरती येत चालले त्याच्यामुळे पटापट सुरुवात करूया.
हे आहे ना,
असे जाले आणलेत आपण आणि ह्याला आतमध्ये आपण घास लावणार आहोत, म्हणजे कोंबडीची पिसं वगैरे. तर ह्याच्यामध्ये जेव्हा खेकडी खायला येईल ना तर ह्याच्यामध्ये अडकून राहील ते खाता खाता, कारण भरतीचा टाइम झालाय, पटापट आपल्याला टाकून घ्यायला लागतील असे झाले. अशा पद्धतीने आज आपण खेकडे पकडणार आहोत. तर बघूया आपल्याला खेकडे भेटतात का नक्की. पटापट ह्यांना टाकून घेऊया पहिले.
पाण्यात जाऊ दाबायला लागते ना आतमध्ये. चिंबोरा जायला पण ठेव. दाब खाली, अशी खाली दाबायला लागतं.
हम्म, तेव्हा ते राहतील.
चिंबोरी खाली नाही येतं ना,
ओके,
तिला डबल करायला लागेल.
नाही असं लांबच्या लांब राहू दे, डबल काढायचा.
नको घेऊ, जवळ जवळ राहते.
ते एक झालं आपण पुढं लावू, कारण आता पाणी चढतोय वरती, त्याच्यामुळे ते खेकडे येतील. तर हा खालून टाका, जसं खायला येईल ना खेकडा, आता भरती चढते वरती, तर खाण्यासाठी आतमध्ये येणार तेव्हा तो नक्की फसणार याच्यामध्ये. तर असे आपण ट्रॅप लावून झालेत मोकले.
झाले लावून.
तर फायनली मित्र ना आपण असे ट्रॅप वगैरे लावून घेतलेत. कमीत कमी त्याला भरती चढायला भरपूर टाइम लागेल, आपल्याला संध्याकाळी फेरी मारायला लागेल इकडे. तोपर्यंत मस्तपैकी जाऊन बसूया एक साईडला. अशा पद्धतीने आहे ना इकडे आपण ट्रॅप लावलाय जाला, आणि ह्या साईडला एक जाला लावलाय, आणि पलीकडे हा असाच आपण गुंडाला टाकून ठेवलाय, आणि त्या साईडला एक मोठासा जाला हातरला. ह्या साईडला चिखल भरपूर आहे, त्याच्यामुळे एकदम सांभाळून जायला लागतो बाहेर निघण्यासाठी तीव्रातून.
आणि मागच्या टायमाला म्हणजे गेल्या वर्षी आपल्यासोबत हा बघा हा बाबू होता चिंबोरे पकडायला, जे आपण टोपलीने खे चिंबोरे पकडले खालीतले, तर ती ती व्हिडिओची इकडे खाली लिंक आहे, जर बघायची असले तर बघू शकता. तर हा दा बाबू होता आपल्यासोबत गेल्या वर्षी, भरपूर लहान होता ना, आता जरा मोठा झालाय. हा बघा.
हं?
नाव
नाव नागेश.
नागेश. हो तुझा
का सूरज.
काय? सूरज.
संपूर्ण नाव सांग.
सूरज आणि नागेश राहायला इथेच असतात. समोर त्यांचं घर आहे, इथे बाजूला बघू शकता.
समुद्राच्या
समुद्र किनारी पूर्ण ही खाडी लाईन आहे आणि बाजूलाच त्यांचं घर आहे इथे बाजूला. तर ते आता आंबे काढत होते वरती चढून. झाडावर चढतोस?
एका
काढलं त्याला
दाखव दाखव आंबे
तिथं आंबे बघ आपले आपल्याला दिले तिने आंबे.
इकडे.
दिले काय? आंबे काढून दिले बघा, भरपूर भरपूर भेटले आंबे.
हे बघ हिने काढले.
बापरे,
ते बघ गिलवर पण आहे. गिलवर जात बाबू, गिलवर कुठे आहे?
काय तो बघा चालला.
तू बघ गिलवर.
काय पाडता? आंबे पाडता त्याने काय आंबे? आम्ही लहान असायचो ना तेव्हा पण असेच घेऊन फिरायचो.
गिलवर सहज चढ.
हो पिकलाय ना.
तर अजून आहे ना आपण अजून आपण दहा ते पंधरा मिनिटं इथं थांबू. त्याच्यानंतर आपण पालवायला जाऊ. जाला आपण जो टाकलेला आहे तो बघूया खेकडे किती भेटतात. एक नंबर तयार केला रे बाबू.
हलव त्याला आता.
नाही तुटणार ते बाबू, तुटणार नाही, मजबूत आहे तो.
नाही हो तुटणार. मजबूत असतं तर ताटा.
पाण्याची लेवल आहे ना भरपूर झाली बघा. आणि भरपूर टाइम झाला जे आपण मगाशी जाळे टाकायला गेलेलो, कारण मगासपासून ट्राय करत होतो तिथे जायचा, पण कसं म्हणजे पाणी एवढा होता ना, भरपूर पाणी होता, त्याच्यामुळे जायला जमला नाही. कमीत कमीत एवढा पाणी होता, त्याच्यामुळे भरपूर लेट झालाय. तर आत्ता आहे ना भरती पूर्ण कमी झाले, म्हणजे पाणी पूर्ण खाली गेलंय. तर ती जी आपण जाळे टाकले ना ते काढायला जाऊया, बघूया त्यामध्ये चिंबोरे भेटतात काय. जाऊया बघूया किती आपल्याला चिंबोरे भेटतात. चला, आवडी आहे ना तिकडेच थांबलाय, आपण दोघं जण जाऊ ना येणार. चला, ह्या टायमाला समुद्राचा आवाज बघा कसला येतोय जोरात एकदम. तो स्टँड बिन.
हे घे, आपले तुमच्या हातात ठेव, दिसेल मला.
चल जाऊया. तरी पण पाणी आहे इकडे भरपूर अजून. पाणी बघ किती आहे अजून, पाणी भरपूर आहे अजून.
हे बघ, हे बघ, हे बघ, खेकडी बघ.
चिंबोर हा बघा बसला इथं, बारीक साईज. जाऊ दे जाऊ दे, लहान साईज आहे, जाऊ दे, ते नाही भेटणार. पाणी बघा अजून काय लेवल नाही, भरपूर कमी नाही झालं पाणी. पण जे जाळे टाकलेत ना तिथे आपण पोचलोय, बघूया कुठून इथून ना उचल, जे काही ना काहीतरी असेल, कारण पाणी भरपूर बदल झाला बघ. उचल, आहे काय एक तरी? हा हा हाय बघ, हा बघ, हे बघ, दिसलं का तुला?
हे बघ, कुर्ली आहे, मस्त कुर्ली आहे.
ही बघ, एक कुर्ली आहे, मस्त भेटली. चला एक भेटली ना पहिली, म्हणजे आपली बोनी झाली चांगली.
हम्म.
चालगत घ्या त्याला.
चाव
ह्याच्यात आहे का नाही? नाही ना ह्याच्यात नाही. ह्याच्यात बघ, एक फेल गेला आपला झाला, दुसरा बघू. अरे ह्याच्यात आहे, दाखव दाखव.
अच्छा काव
बापरे, दांड्या का दोन आहेत का काय?
अरे चावली का काय?
चावली चावली एकच आहे ना?
हो हो, कसला आहे बापरे, डेंजर आहे, जुनं आहे जुनं,
बापरे, खतरनाक एकदम साईज भेटली, जुनाड आहे एकदम. दोन आहेत का एकच आहे?
एकच आहे.
एकच आहे ना? जोरात. त्यात काय नाही ना? काय नाही, त्याने पण गुलाट भेटले आपल्याला. आता पुढे बघू आपण. इथे खाई ना झाला. हा बघ, इथे एक झालाय. वरती अडकून घेतोस?
थांब थांब, इथं वरती इथं ठेव.
इथे इथे ठेव, इथे ठेव. ओके, हा कुठला मासा आहे?
हा इथं पण आहे का?
मासा आहे हा कुठला तरी.
हा राखेला
हा बघा मासा कसा बसलाय. हा इथे एक आहे बघ. हा तिथे बघ कोपऱ्यात. अरे कुठे असेल बघ तिथं. नाही
नाही,
इकडे बघ कोपऱ्यात. हा दिसतोय बघ, हातात चावल असेल बघ.
कुठं आहे? हा हा आहे.
हाय दाखव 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 काय.
हा बघ, मस्त भेटला रे.
एक नंबर साईज भेटली हा. असं हे कर झालं एका साईडला.
चाव बिव हातात.
बापरे, मस्त साईज भेटली ह्याच्यात पण. हे बघा, हा झाला असा क्रॉस कर. हा बघा कसली मोठी साईज भेटली बघ, एक नंबर.
डेंजर
तिथेच ठेव. आता एकदम शांत वाटतंय झाला आपला. हा बघ, हा बघ, हा बघ, हाय मोठा आहे रे, मोठा साईजचा.
मोठा आहे.
हा बघ, गुतलाय बघ असला भारी.
जाली बघ कशी गुंतलतय.
हा बघ, हा बघ, ठेव तिकडे तो कोपऱ्यामध्ये. पाणी आलं एकदम खाली चाललाय, म्हणजे वट फिरलाय आता. आणि हा बघ आपला चिंबोरा भेटलाय,
आयलं वरती दिसते.
दिसतंय ना? एक नंबर रे, कसली साईज आहे बघ, जबरदस्त एकदम. दांडे आहे रे, कसला भरलेला असेल. ह्याच्याकडे नाही ना कुठे?
तिकडं नाही ना?
मग ह्याच्यात ह्याच्यात
तिकडं बघ,
नाही रे, एकच आहे.
साईज बघ, डेंजर साईज आहे.
साईज बघ कसली आहे, बापरे, डेंजर साईज एकदम. चला मजा आली.
झालंय ना पुढं नाही ना काय?
पुढे नाही चल. चावलं तो
ही रस्सी गाठ बाहेर भेटली ना.
हम्म. एक खेकडी दान केले. चला जाऊया.
करायलाच पाहिजे, जागेवाला असतं लक्षात होय,
आपल्या हातात एक आहे झाली, निनादच्या हातात आहेत.
जागेवाला असतं.
हम्म. म्हणजे आपल्या काहीतरी एक खेकडी गेली ना निनाद,
हो, एक खेकडी गेली, जागेवाल्याला द्यायला लागतं ना, कारण खाडीचा पण भाग आहे.
द्यायला लागतं बरोबर. इथून चल जाऊ.
हा, होतो ना,
चला, चिखल आहे ना भरपूर आहे आतमध्ये,
चल जाम. आणि अशाच ह्याच्यातून चिंबोरे भेटतात हो.
चिंबर भेटत. ह्यातून गाडी टाकले ना तर भरपूर भेटेल खेकडे. आविष्कार तिकडे वाट बघतोय आपले. भरपूरच चिखल बघाया.
हम्म. हा
तर कंटाळाच नाही ना. हे बघ खेकडे बघ, हे बघ
खेकडे बघ, धर बॅटरी दाखव.
काम पच्चीस.
काम पचीस ना. हे बघा खेकडे बघू शकता तुम्ही, मस्त मोठ्या साईजचे आपल्याला चिंबर भेटलेले. हे बघा कसली साईज आहे एक एक.
काढते मी बघा, मस्त साईज आहे, धांडे आहे,
ओके, कसली आहे बघ, भरलेली एकदम चांगलीच भरली खेकडे. हा आवडी
मस्त आहे ना.
भरले ना, भरपूर भरले. सकाळी बारा वाजता आलेलो आणि बारा वाजल्यापासून आपण ते जाले टाकलेले. तर आता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आठ वाजता आपण पालवणी केली, कारण भरतीचा टाइम जेव्हा होता ना कमी पाणी व्हायचा, तो आता होता आठ वाजता. त्याच्यामुळे आपण आतमध्ये गेलो आणि ते जाले पालवले. तर जाल्यामध्ये आहे ना बऱ्याच साईजचे आपल्याला खेकडे भेटलेत. धांड्या त्याच्या पायाखाली एक आहे आणि इकडे एक बघू शकता, दोन दोन पायाखाली आहेत. आणि मेन धांड्या आपला मोठा कुठं आहे, मोठा साईज
भेटत ह्याच्यात असं.
कशात तरी आहे ना, तो मध्येच अडकलाय.
हम्म.
हा बघा ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात नाही ना एक साईज.
हम्म.
कसले गुंतलेत ते आतमध्ये, सोडवायला पण नाही जमत. आणि त्याचा हे बघा भरपूर जुना आहे हा नाही, कारण बघा त्याचे आंगडे वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण जुनाड आहेत एकदम, भरपूर जुना आहे.
हम्म.
त्याचे आंगडे पण तुटलेत रे, कसला भरलेला असेल ना भरपूर.
हम्म. चल. होय.
ओके, आजची आपली कॅम्पिंग व्हिडिओ होती, अचानक कॅन्सल झाली कारण भरपूर टाइम झाला, नऊ वाजायला आले आणि त्याच्यामुळे मजा नाही वाटणार एवढी खास. तर आपण जेवढे आपण खेकडे भेटलेत ना ते आपण वाटून घेऊ, कारण असे जर खेकडे पकडायचे असेल ना खाडीमधले वगैरे तर पूर्ण दिवस घालवायला लागतो, तर ते बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटतात. तर आज आपण खेकडे पकडायला आहे ना कमीत कमी बारा वाजता ते जाळे टाकलेले आणि पूर्ण पाणी भरलेलं, त्याच्यामुळे भरपूर टाइम झाला. आणि आत्ता वाजले नऊ वाजले, आपण सहा आठ वाजता जाऊन आहे ना ते जाळे पालवले, कारण पाणी भरपूर चाललेलं वरती. जेव्हा पाणी कमी झालं ना तेव्हा कमी झालं ना तेव्हा आपण जाळे ते पालवले, तर बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटले. आणि ही टेक्निक वापरून मित्रांनो आपण खेकडे पकडले. तर कशी वाटली टेक्निक नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.